मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेमध्ये कावेरी ही मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्रीची आज आपण जीवन कहाणी पाहणार आहोत. कावेरी ही भूमिका अभिनेत्री Girija Prabhu हिने साकारलेली आहे. गिरिजाचा जन्म हा 20 नोव्हेंबर 2000ला गोव्यामध्ये झाला. ती 2025 प्रमाणे 25 वर्षाची आहे. गिरिजा ही मूळची गोव्याची असली तरी तिने आपल्या शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे पुण्यामधून पूर्ण केलेले आहे. तिचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. गिरिजा ही प्रोफेशनली एक डान्सर आणि ॲक्टर आहे. तिला लहानपणापासूनच डान्सिंगची आवड होती. तिने अनेक गाजलेल्या रियालिटी शोमध्ये काम केलेले आहे. यानंतर तिला विठू माऊली या मालिकेची ऑफर मिळाली. या मालिकेतून तिने मालिका विश्वामध्ये पदार्पण केले, परंतु तिला खरी ओळख सुख म्हणजे नक्की का असतं मालिकेतल्या गौरीच्या भूमिकेतून मिळाली. या भूमिकेतून ती महाराष्ट्राच्या घरोघरी पोचली. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिका बंद होताच तिला कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका मिळाली. या मालिकेच्या एका एपिसोडसाठी ती अंदाजे 25 ते 30 हजार रुपये इतके मानधन घेत असल्याचं समजलेलं आहे. गिरिजा ही खऱ्या आयुष्यामध्ये अजून तरी अविवाहितच आहे. गिरिजाची कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका सुद्धा खूपच पाहायला प्रेक्षकांना आवडतीये. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Girija Prabhu ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.